Akola तालुक्यातील काटीपाटी गावात सुधाकर वानखळे यांच्या घरात घोणस जातीच्या विषारी सापाला सर्पमित्र चरण शिरसाट यांनी दिले जीवनदान. Akola तालुक्यातील काटीपाटी या गावात सुधाकर वानखळे यांच्या घरामध्ये भारत देशातील सर्वात विषारी जातीच्या सापापैकी घोणस जातीचा साप हा वानखळे यांच्या घरात निघाला. दरम्यान वानखळे हे भयभीत होऊन त्यांनी सर्पमित्र चरण शिरसाट यांना साप निघाल्याबाबतची माहिती दिली असता सर्पमित्र चरण शिरसाट यांनी क्षणाचाही विलंब न लावता काटी या गावात जाऊन पाहणी केली असता घोणस जातीच्या विषारी साप हा वानखळे यांच्या घरातील फ्रीजच्या पाठीमागे निवासी खोलीत आढळून आला, ज्यामुळे वानखळे कुटुंब संपूर्ण भयभीत झाले होते. सुरुवातीला अजगर आहे असे लक्षात आले, मात्र तो अजगर नसून भारतातील सर्वात विषारी जातीपैकी घोणस जातीचा विषारी साप असतो. हा साप चावल्यानंतर हृदयाचे ठोके बंद होऊन व्यक्तीचा मृत्यू सुद्धा होतो. तसेच या साप चावल्यानंतर कदाचित एखादा व्यक्ती वाचल्यास त्याला पॅरालिसिस सारखा आजारही होऊ शकतो, अशा या सापाची विशेषता आहे. या घोणस जातीच्या सापामध्ये हिमोटॉक्सिन नावाचे विषारी विष असते, ज्यामुळे व्यक्तीला चावल्यानंतर एखादा व्यक्ती वाचल्यास त्या ठिकाणची जागा सुद्धा खराब होण्याची जास्त दाट शक्यता असते. अशा विषारी सापाला सर्पमित्र चरण शिरसाट यांनी मोठ्या शिताफीने पकडून रेस्क्यू केले. सदर सापाची ओळख ही त्याच्या डोक्यापासून तर शेपटीपर्यंत चेन सारखे ठिपके त्याच्या अंगावर असतात, अशी माहिती चरण शिरसाट यांनी दिनांक 11 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी प्रसार माध्यमाला रविवार रोजी ही माहिती दिली आहे.